वजन वाढतंय पण जेवण तेच आहे. खरे कारण तुमच्या शरीरामध्ये लपलेले आहे. नमस्कार मित्रांनो, मी शिवराज BusyButFitकडून. तुमचंही असंच होतंय का? जेवण तर तसंच आहे, रुटीन पण तेच आहे, पण वजन मात्र वाढतच चाललंय. मग मनामध्ये प्रश्न येतो, मी काही जास्त खात नाही तरी वजन वा वजन का वाढतंय? आजच्या व्हिडिओमध्ये आपण हाच मुद्दा जास्त सविस्तर जाऊन समजून घेणार आहोत. कारण वजन वाढण्याचं कारण फक्त जास्त खाणं नसतं, तर बऱ्याचदा काही कारणं सांगतो ती असू शकतात. सगळ्यात मोठा गैरसमज काय आहे माहिती आहे का? की आपण सगळे काय मानतो, जास्त खाल्लं की वजन वाढलं आणि कमी खाल्लं की वजन कमी झालं. प्रत्यक्षात तसं नसतं. वास्तव काय आहे माहिती आहे का? की वेट गेन हा कॅलरीजपेक्षा पण जास्त हार्मोन्स, मेटाबॉलिझम आणि गट हेल्थवर अवलंबून असतो. त्यामुळे तुम्ही तेच खात असाल तर शरीराची प्रोसेस बदललेली असेल. दुसरं, बऱ्याचदा असं होतं, आपण याच्यामध्ये जे काही लपलेली कारणं आहेत वजन वाढण्याची ती जाणून घेत नाही. ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे तर स्लो मेटाबॉलिझम, वय, स्ट्रेस, झोप कमी, ॲक्टिव्हिटी कमी, यामुळे मेटाबॉलिझम मंदावते आणि शरीर फॅट स्टोअर करायला सुरुवात करते. दुसरं, बऱ्याचदा हार्मोनल इम्बॅलन्स होते, ज्याच्यामध्ये थायरॉईड असेल, इन्सुलिन रेझिस्टन्स आणि कॉर्टिसॉल, ज्याला आपण स्ट्रेस हार्मोन्स म्हणतो. हार्मोनल इम्बॅलन्स जरी झाला तरी शरीर फॅट बर्न करण्याऐवजी फॅट स्टोअर करायला सुरुवात करते आणि मग वजन वाढलेलं दिसायला सुरुवात होते. तिसरं, गट हेल्थ जर खराब असेल, ज्याच्यामध्ये पोट नीट साफ होत नाही, acidity, bloating, gas, constipation, gut weak असेल तर न्यूट्रियंट ॲब्झॉर्ब होत नाहीत आणि फॅट स्टोरेज वाढतं, साहजिकच क्रेविंग्स वाढतात. चौथा मुद्दा याच्यामध्ये येतो की हिडन कॅलरीज, जे तुम्ही म्हणता मी तर जास्त खात नाही, पण चहा, साखर, बिस्किट, प्रोसेस स्नॅक, लेट नाईटला खाणं हे सगळे अननोटिस्ड कॅलरीज आहेत. आणि पाचवं, स्ट्रेस आणि स्लीप कमी, म्हणजे ताणतणाव जास्त आणि झोप कमी असेल तर स्ट्रेसमध्ये शरीर सर्वायवल मोडमध्ये जातं आणि फॅट स्टोअर करतं. साहजिकच झोप कमी असेल तर फॅट बर्निंग बंद होतं.
या पाच कारणांमुळे तुमचं व वजन अचानक वाढतं. आणि जर वजन अचानक वाढत असेल आणि हे सिमटम्स असतील, ही लक्षणं असतील, ज्याच्यामध्ये सतत थकवा, ब्लोटिंग, कॉन्स्टिपेशन, क्रेविंग्स आणि बेली फॅट, तर प्रॉब्लेम खाणं नाही आहे, तर प्रॉब्लेम तुमची बॉडी सिस्टीम आहे, जी समजून घेणं तुम्हाला गरजेचं आहे. वेट लॉससाठी फक्त डाएट चार्ट पुरेसा नाही. बऱ्याचदा आपण डाएट चार्टनुसार खाण्याचा प्रयत्न करतो, तर ते पुरेसं नाही, तर तुम्हाला तुमचा फोकस जो आहे तो घ्या घ्यावा लागेल गट हिलिंगवर, हार्मोन बॅलन्सवर, मेटाबॉलिझम ॲक्टिवेशनवर आणि स्ट्रेस मॅनेजमेंटवर. योग्य सप्लिमेंटेशन घ्यावे लागतील. जेव्हा बॉडी आतून ठीक होते तेव्हा वजन आपोआप कमी होऊ लागतं. साहजिकच याच्यामध्ये लक्ष देण्यासारखी गोष्ट ही आहे की मी मागील अनेक वर्षापासून बिझी प्रोफेशनल आणि हाऊसवाईफसोबत काम करत आहे, ज्यांचं वजन वाढत होतं पण डाएट बदलूनही बिलकुल फरक पडत नव्हता. आम्ही त्याच्यावर फोकस केला, ज्याच्यामध्ये गट, हार्मोन्स आणि लाईफस्टाईल, आणि साहजिकच रिझल्ट्स नॅचरली मिळाले. जर तुम्हालाही असंच वाटत असेल की मी काही चुकीचं खात नाही पण तरीसुद्धा वजन का बरं वाढतंय, तर मला कमेंट करा. कमेंटमध्ये रिसेट असं लिहा. मी तुम्हाला बॉडी रिसेट प्लॅनबद्दल मार्गदर्शन करेल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल, यूजफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ त्या मित्रांसमवेत नक्की शेअर करा जे वेट मॅनेजमेंटच्या समस्येने त्रासलेले आहेत, कारण इथे आपण फक्त वजन कमी नाही तर शरीर आतून मजबूत कसं करायचं ते शिकतो. धन्यवाद.